नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, आम आदमी पार्टीचे संयोजक, आम आदमी पार्टीचे सर्वे सर्वा, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल काही दिवस ईडी कस्टडीत होते, नंतर न्यायालयीन कस्टडीमध्ये, ते आता तिहार जेलमध्ये आहेत. खरं तर हा केजरीवालांचा जो काही ईडी कस्टडी ते न्यायालयीन कस्टडी तिहार जेल जाण्याचा प्रवास हा छल आणि कपट करून स्वतःच करून घेतलेला प्रवास आहे. खरं तर यामध्ये अनेक मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण शिजलं. केजरीवालांनी अगदी पहिल्या समन्सपासून नवव्या समन्सपर्यंत ईडीच्या कुठल्याही समन्सला दाद दिली नाही. नेहमी ईडीची चेष्टा करत गेले, हेटाळणी करत गेले आणि उलट पक्षी ज्या ज्या वेळेस ईडीचा समन्स येईल त्या त्या वेळेस ईडीवरच केजरीवाल आणि केजरीवालच्या पार्टीने, पक्षाने आरोप केले की हा समन्स कसा बेकायदेशीर आहे, ईडी कसं आम्हाला छळण्याचा प्रयत्न करते, हे कसे खोटे समन्स आहे, असे असंख्य बकवास प्रश्न केजरीवाल आणि केजरीवालच्या पक्षाकडून प्रेस घेऊन विचारण्याचा बालिश प्रयत्नसुद्धा आपण बघितलेला आहे. खरं तर केजरीवालांना यामध्ये राजकारण करायचं होतं. सभेची निवडणूक जेव्हा तोंडावर येईल त्यावेळेस आपल्याला स्वतःला अटक करून घ्यायची, कारण पहिल्या समन्सला जरी केजरीवालांनी नाकारलं, चौकशीसाठी गेले नाही, तरी पण ईडीला पहिल्या समनच्या वेळेसच अधिकार असतो की केजरीवालांना अटक करता आली असती. पण एक राज्याचे मुख्यमंत्री आहे, दिल्लीचे मुख्यमंत्री आहे, म्हणून केजरीवालांचा मान सन्मान ईडी करत होती. 9 समन्स होईपर्यंत सुद्धा केजरीवाल सुरक्षित स्वतःला महसूस करत होते, कारण ईडी त्यांची कुठेही सन्मानामध्ये कमी होऊन देत नव्हती. पण ज्या वेळेस अगदीच 9 समन्स आणि ईडी कोर्टात गेली सुप्रीम कोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ईडीचा समन्स रद्द करता येणार नाही, तेव्हा केजरीवालचे डोळे उघडले आणि केजरीवालांना 22-23च्या रात्री अटक झाली. आणि केजरीवाल ज्या थाटामध्ये किंवा ज्या गोष्टीचं केजरीवालांना राजकारण करायचं होतं की आपल्याला ईडीने जर अटक केली तर याचा आपण फायदा उठवू, आपल्या समर्थनार्थ आपली पार्टी तर आपल्याबरोबर आहेच आहे, पण दिल्लीवासी, दिल्लीकर आपल्यासाठी रस्त्यावर उतरतील, आंदोलनं करतील आणि केंद्राची सत्ता भारतीय जनता पार्टीकडे, भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या विरोधात एक रोष तयार होईल. अशी परिस्थिती केजरीवालांना पाहिजे होती तशी ती निर्माण झाली नाही. कारण यावेळेस ज्या पद्धतीचं राजकारण किंवा ज्या पद्धतीचं प्रशासकीय काम झालेलं आहे, आता अगोदरच जवळजवळ वर्षापासून मनीष सिसोदिया जेलमध्ये जाऊन पडलेले आहेत, सत्येंद्र जैन आहे, संजय सिंग 6 महिन्यापासून जेलमध्ये होते. ही पार्श्वभूमी पाहता दिल्लीकरांच्या सुद्धा लक्षात आले की इथं आम आदमी पक्षाच्या नेत्यांच्या असंख्य चुका झाल्या आहेत आणि या दारू घोटाळ्यामध्ये हे सगळं सरकार आणि सगळे सरकारमधील महत्त्वाचे नेते अखंड डुबलेले, बुडालेले, त्यामुळे यांचं समर्थन करून उगाच आपल्याच लेकराबाळांच्या घास आपण जो काही ओढू नये, कारण इथं यांनी कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केलाय, म्हणजेच आपल्या टॅक्समधून केलाय, आपल्या लेकराबाळांच्या तोंडातला घास ओढलाय. त्यामुळं केजरीवालांना कुणीच समर्थन केलं नाही. आज केजरीवालची परिस्थिती इतकी गंभीर आहे की सुप्रीम कोर्टात सुद्धा असंख्य गोष्टीचे अर्ज करून सुद्धा केजरीवालांना कुठली दाद दिली जात नाही.
आता हायकोर्टामध्ये अक्षरशः केजरीवालांच्या वकिलांना फटकारलं की तुम्ही असं आधीमध्ये कुठेही घुसून तुम्हाला असं वाटतं की तुमची सुनवाई लगेच केली पाहिजे, आजच केली पाहिजे, उद्याच केली पाहिजे, असं होत नाही. तुम्ही काही खास आदमी नाही, तुम्ही सुद्धा आम आदमी आहे आणि लाईनशीरच यायचं, वेळेतच यायचं आणि कायद्यात यायचं. सामान्य माणसाला जो कायदा लागू असेल तोच कायदा केजरीवालांना लागू असेल. केजरीवाल काही कायद्यापेक्षा श्रेष्ठ नाही आहे. त्यामुळं कुठल्याही व्यक्तीला, भारतातल्या कुठल्याही नागरिकाला जो काही कायदा आहे, न्याय आहे, तोच कायदा केजरीवालांना लागू असेल. त्याच्यामुळं केजरीवालांना अशी काही वेगळी ट्रीटमेंट मिळणार नाही, हे स्पष्ट शब्दामध्ये हायकोर्टाने केजरीवालांना आणि केजरीवालांच्या वकिलांना फटकारले. आता केजरीवालांचं असं म्हणणं होतं की मला आठवड्यातून 5 वेळा वकिलांशी बोलण्याची परवानगी द्या, कारण संजय सिंगांना तशी परवानगी मिळाली होती. पण आता संजय सिंगांना ती परवानगी का मिळाली होती ते पण ट्रायल कोर्टाने सांगितलं की त्यावेळेस आम्ही ईडीचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, एकतर्फी निर्णय देऊन टाकला, अशी परिस्थिती नाही आहे. आज तुम्ही जे सरकार जेलमधून चालवण्याचा प्रयत्न करता ते संजय सिंग मुख्यमंत्री नव्हते, संजय सिंग एक राज्यसभा खासदार होते, केजरीवाल या दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत. यांचा आवाका मोठा आहे आणि अशा प्रकारचं हे सगळं आवागमन होऊ शकत नाही. सिक्युरिटीचा सुद्धा प्रश्न निर्माण होईल. तेव्हा केजरीवालांची ही मागणी सरळ सरळ फेटाळली आणि केजरीवालांना फक्त आठवड्यातून दोनदा वकिलांशी बातचीत करण्याचा वेळ निर्धारित करून दिला. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर कट आहे आणि केजरीवाल ज्या पद्धतीनं परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करतात, ते केविलवाना प्रयत्न करतात, ते या दिल्लीची सत्ता माझ्याकडेच राहावी ह्या कशासाठी प्रयत्न आहे?
जर केजरीवालांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला तर त्यांना सरकारी आवास, घर सोडावे लागेल आणि मग या सरकारी घरातून आपला परिवार बाहेर निघेल आणि जी काही आपण ऊर्जा म्हणा किंवा जे काही दिल्लीच्या लोकांमधचं पैसे लुटून जे काही शीशमहल आपण बांधले स्वतः करता, अर्थात हे सरकारी घर आहे, पण केजरीवालांच्या दृष्टीने मी अमर आहे, मी हे दिल्लीचं शीशमहल मी अगदी जिवंत असेपर्यंत सोडणार नाही, अशा आविर्भावात केजरीवाल आणि केजरीवालचा परिवार आहे. असं वाटतं की हे दिल्लीचं घर हे यांच्या खाजगी प्रॉपर्टी आहे, हे आता सोडणारच नाही. त्यामुळं ही चिंता आहे खरी की केजरीवालांना असं वाटतंय की हे घर आपल्याला आता शीशमहल सोडावं लागेल. 70-80 कोटी रुपये गोरगरिबांचे या आम आदमीने खास होण्यासाठी घालवले. खरी चिंता तिथे, खरी गोम तिथे. आता या लोकांना दिल्लीकर सुद्धा अनेक लोक आपण ठगलोय, आपण फसलोय, आम आदमी पार्टीच्या ह्या लोकांनी आपल्याला फसवले असं सुद्धा आता असंख्य लोकांना वाटते. खरं तर केजरीवालचे असंख्य समर्थक सुद्धा आता केजरीवालच्या विरोधात जायला सुरुवात झाली. केजरीवालचे आमदार असतील, केजरीवालचे मंत्री असतील, केजरीवालचे खासदार असतील, अनेक राज्यसभा खासदार केजरीवालच्या या अटकेच्या आणि तुरुंगवारी आणि जे काही जेलमधून सरकार चालवण्याचा केविलवाना प्रयत्न केजरीवाल करतात आहे, या संबंधी लोक नाराज आहेत, कोणी काही बोलत नाही. खासदार असतील, मंत्री असतील, काही लोकांनी काल राजकुमार आनंद यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन टाकला आणि त्यांनी सांगितलं की या भ्रष्ट आणि मक्कार लोकांमध्ये माझी राहण्याची कॅपॅसिटी नाही, मी राजीनामा देतोय, मी कुठल्या पक्षात सुद्धा जाणार नाही, पण माझं नाव या मक्कारीमध्ये, या बेमानामध्ये, या चोरांमध्ये माझं राहू नये म्हणून मी या पक्षाचा आणि मंत्रिपदाचा पण राजीनामा देतोय.
केजरीवालनी हे जे काही कांड केलं दारू घोटाळ्यामध्ये, अतिशय प्रभावी ठोस पुरावे ईडीकडे. अक्षरशः मनीष सिसोदिया जितके गाळामध्ये या दारू घोटाळ्यामध्ये गुंतलेले त्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये केजरीवाल या दारू घोटाळ्यामध्ये अडकलेले आहे. याचे पुरावे ईडीकडे पण आहे आणि कदाचित CBI सुद्धा या सगळ्या गोष्टीचं मनी लॉन्ड्रिंग वगैरे झालेले याच्यासाठी CBI सुद्धा त्यांचा ताबा घेण्याची शक्यता वाटते. त्यामुळे कदाचित न्यायालयीन कोठडी, तिहार जेलची काही कोठडी केजरीवालांची सुरू आहे, त्याच्या आतच कदाचित CBI सुद्धा केजरीवालांचा ताबा घेऊ शकते. आणि मग CBI कोठडी झाल्यावर CBI कोठडीच्या नंतर परत 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी. मग हा प्रवास किती लांबेल किती नाही, त्यातही ईडीला विचारल्याशिवाय न्यायालय सुद्धा जामीन देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. कारण संजय सिंगांना काय न्यायालयाने किंवा कुणी जामीन दिलाय अशी परिस्थिती नाही. संजय सिंगांना ईडीने जामीन दिलाय हे पण लक्षात ठेवण्यासारखे. त्यामुळं केजरीवाल हे आता छल कपट करून, त्यांना असं वाटत होतं की आपण राजकारण करू, जेलमध्ये जाऊ, त्याची सहानुभूती आपल्याला पक्षाला मिळेल आणि मग जेलमध्ये गेल्यावर आपले पक्षाची मतं वाढतील. हा छल कपट होता. आणि मग सरकारचा राजीनामा द्यायचाच नाही, कारण असं कुठं संविधानात म्हटलं नाही की तुम्हाला अटक झाल्यावर तुम्ही पदाचा राजीनामा दिला पाहिजे. हा नैतिकतेचा प्रश्न आहे की तुमच्यावर आरोप आहे, तुम्ही कोर्टामध्ये, तुम्हाला कोर्टाने तुरुंगात पाठवले, तुम्ही एक आरोपी म्हणून आहे आणि राज्याचं तुम्ही मुख्यमंत्रीपद कसं सांभाळू शकतात ही नैतिकतेची हमी देऊन जोपर्यंत माझ्यावर आरोप आहे तोपर्यंत किंवा मी पाक साफ होईपर्यंत मी या पदावर राहत नाही म्हणून लोक राजीनामा देतात. पण एक कुठं दोन ओळीचं असं काही नाही की राजीनामा दिला पाहिजे. या गोष्टीचा फायदा घेऊन केजरीवाल जे काही मंत्रिपदाला चिटकू नये, त्यामुळं केजरीवालची तर स्वतःची इज्जत गेलीच आहे, पण आम आदमी पार्टीची सुद्धा पुरती इज्जत साफ झाली. आता आम आदमी पार्टीसाठी सुद्धा हा पैसा वापरलाय, गोव्यामध्ये वापरलाय आणि त्याचे संयोजक सुद्धा केजरीवालच आहे. त्यामुळं कदाचित वैयक्तिक आणि पार्टी, आता पार्टीच्या नावाने पण गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. जर अशी परिस्थिती आली तर केजरीवालची पार्टी सुद्धा, तिची मान्यता सुद्धा आम आदमी पार्टीची रद्द होऊ शकते. त्याच्यामुळं केजरीवाल छल कपट करून जे जेलमध्ये गेले, त्यांना असं वाटत होतं की याच्यात राजकारणाच्या आपण पोळ्या भाजून घेऊ, यामध्ये ते पूर्णपणे फसलेले आणि ही योजना त्यांची पूर्णपणे कशी फेल गेली हेच आपल्याला यात स्पष्ट करायचं होतं. केजरीवाल आता एक महिन्यात सुटतील की 6 महिन्यात सुटतील की वर्षभर जातील हे सुद्धा कुणी सांगू शकत नाही. इतकंच आपल्याला सांगायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.